एस टी स्टँड परिसरात गर्दीचा फायदा घेऊन प्रवासी महिलेचे दागिने चोरीस गेल्याची तक्रार फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दाखल झाली होती. तक्रारीतील वर्णनाच्या आधारे सोलापूर शहर डीबी पथकाने तात्काळ तपास सुरू करून संशयित महिलेला ताब्यात घेतले. तिच्याकडून चोरीस गेलेले अडीच ग्रॅम सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. अटक केलेली महिला ही रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचे तपासात उघड झाले आहे. या कारवाईमुळे प्रवाशांमध्ये दिलासा व्यक्त होत असून तत्पर कारवाईबद्दल पोलिसांचे कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांनी दिली.
एस टी स्टँडवर एक वृद्ध महिला होती, सौ सिंधू भरत भारत डोईफोडे, वय साठ वर्ष. ती एस टीने तिला प्रवास करायचा होता आणि एस टी चढताना गर्दीचा फायदा घेऊन गळ्यातील मंगळसूत्र मारलं तिचं. त्यावेळी तिच्या लक्षात आलं आणि कुठली तरी एक महिला आहे बाबा, ते करड्या रंगाची साडी घातलेली आहे, तोपर्यंत ती गायब झाली. आणि त्यानंतर मग ते एकदम तिला धक्काच बसला, मंगळसूत्र गेलं आपलं, हे ते अडीच ग्रॅम वजनाचं होतं. त्यानंतर मग थोडं तिला नातेवाईकांनी धीर दिला, ती पोलीस स्टेशनला आली. नंतर तिची कंप्लेंट घेतली, कंप्लेंट घेतली आणि तिला वर्णन दिलं. त्या वर्णनाचं आमचं गुप्त गुप्त बातमीदार तसेच स्टँडवरचे आमचे ते शिंदे मेजरमन आहेत, व्यवस्थित काम करतात, त्यांच्याकडून माहिती मिळवून आम्ही त्या महिलेला ताबडतोब डीबी पथकाचे आहेत क्षीरसागर साहेब आणि स्टाफ तात्काळ तिथं रवाना केला आणि दोनच तासात त्या महिलेला आम्ही पकडलं. ते मुद्देमालासहित ते ताब्यात घेऊन मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. अडीच ग्रॅमचं मंगळसूत्र जसं तसं आम्ही रिकव्हर केलेलं आहे. ती रेकॉर्डवरची महिला आहे, तिच्या अगोदर यापूर्वी पण सदर बाजारला गु-, गुन्हा आहे, फौजदार चावडीला पण गुन्हा आहे आणि ती प्रिव्हेंटिव्ह कारवाई देखील आम्ही ते करणार आहोत तिच्यावर. तिचं नाव आहे आरोपी महिलेचं महानंदा राम राठोड, वय पन्नास वर्ष, कानडे पिंपळगावचे, पोस्ट हिरापूर, तालुका गेवराई, जिल्हा बीडमधली आहे.